नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या विशेष भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर विशेष यासाठी, ज्यांनी आधीचा भाग बघितला नसेल त्यांच्यासाठी सांगतो. तर विशेष यासाठी की आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा. त्रिपुरारी पौर्णिमाच म्हणजे त्याला आमच्या इथे टिपर असं म्हणतात. तर त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त दरवर्षी आमच्या नारिंग्रे गावातील गांगेश्वराच्या देवळात हा उत्सव असतो आणि त्यासाठी बरेच भाविक, बरेच चाकरमानी मुंबईवरून बाहेरून वेळात वेळ काढून या उत्सवासाठी येतात. तर नशीब आवाज आता कमी झाला, तर तुम्हाला आवाज ऐकू व्यवस्थित येत असेल. त्रिपुरारी पौर्णिमेचा उत्सव कोकणात बऱ्याच गावांमध्ये साजरा केला जातो. फक्त फरक एवढाच आहे की प्रत्येक गावात ती साजरा करण्याची पद्धत वेगळी वेगळी असते. काही गावांमध्ये दिवे लावून फक्त, म्हणजे त्याला आमच्या भाषेत टिपर पाजळणे असं म्हणतात, तर फक्त दिवे लावले जातात मंदिराच्या भोवताली. त्याचप्रमाणे घरोघरी पण दिवे लावले जातात. तर ही एक पद्धत असते आणि आमच्या गावात जी पद्धत तुम्ही दरवर्षी बघत आला असाल आणि ज्यांनी बघितली नसेल ते यावर्षी बघतील. पालखी सोहळा असतो आणि बरेच सांस्कृतिक कार्यक्रम पण असतात. आताच जसा महिलांचा समई नृत्याचा कार्यक्रम झाला, त्याची एखादी क्लिप मी इथे दाखवतोय तुम्हाला आता.
एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
तर अशाच प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम गेले 4-5 दिवस इथे होत आहेत आणि आता पुराण चालू आहे, पुराण वाचन चालू आहे आणि त्यानंतर आता आरती होईल आणि आरतीनंतर पालखी उत्सव चालू होईल. त्या पालखी उत्सवातच फटाक्यांची आतषबाजी आणि इथे मागे तुम्ही बघताय तर या पूर्ण भोवतालच्या भिंतीवर दिवे लावले जातात, त्यालाच मगाशी मी सांगितल्याप्रमाणे टिप्पर पाजळणे असं म्हणतात. आणि असाच दीपोत्सवाचा कार्यक्रम एक आपल्या भावई देवीच्या मंदिरात होतो. तो यंदा शूट करता आला नाही कारण मी इथे आता लेट आलो आहे, पण दरवर्षी आम्ही दाखवतो. तर अशा प्रकारची ही रूपरेषा असते त्रिपुरारी पौर्णिमेची आणि आता त्याला लवकरच आता सुरुवात होईल, तर तुम्ही पाहालच. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे सगळी त्रिपुरारी पौर्णिमेची पूर्वतयारी चालू आहे. आता दिवे वगैरे लावायचं काम चालू आहे बघा. अरे कोम्याकडे तुम्ही म्हणतो कोण हा?
94 ठेवलेलं आहे.
यो काय आताच इलय.
ए ओम्या,
भजी वाट बघता तुझी.
थंयसून भुतूर जा, जा तू भुतूर.
भुतूजा. तर मित्रांनो, आताच तुम्ही पाहिलं आपल्या गांगेश्वराच्या देवळात पुराण वाचन चालू आहे आणि त्याचबरोबर रामेश्वर मंदिर हे कधीही आपल्या व्हिडिओत यापूर्वी दाखवलेलं नव्हतं. तिथे टिपर पाजळण्याचं काम चालू आहे. मगाशीच मी तुम्हाला सांगितलं की त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त बऱ्याच गावातील मंदिरांमध्ये असं टिपर पाजळण्याचं काम चालतं. टिपर पाजळणे म्हणजे मंदिराभोवताली दिव्यांनी सजवलं जातं. ते आता इथे सर्व चालू आहे, तुम्हाला दाखवतो आता मी. हे बघा, इथे पूर्ण हे मंदिर आहे रामेश्वराचं, हे दिव्यांनी सजवलेलं आहे आणि त्याचबरोबर फटाक्यांची आतषबाजी इथे चालू आहे. राम राम. मी आता मगाशी इथे जाताना बघितलं, एवढं मस्त सजवलंय. मी परत गेलो, तिथून रिटर्न आलो. अरे बाण लावतच नाही आज तुम्ही. <laughs> हा
वडापाव वडापाव खाऊ गोवा तुका? होय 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 होय, वडापाव.
हो बाप्पा, चालू होईल आता आरती.
तुम्ही हय ठेवा, मी आता हयसून देऊ बरा वाटत.
गेले ते सगळे. बाबल्याची काय गडबड होणारातली नाही. बाबलो आजच्या कार्यक्रमात पण माका दिसणार असो काय वाटत नाही थोड्याकडे बघून त्याच्या.
ते बघ कपडे आणलेले ते बघ थंय.
आणि टिपराच्या आता मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होते, तर आता आपण आता इथून थेट तिकडे जाऊया. आणि सोयीन काय ते लाव. तुमची टीम काय अरे एवढी दोघात ती तकड्या. हा तू तेल वतीत राहो. तर मित्रांनो, आताच आपण रामेश्वर मंदिरातील टिप्पर पाजताना पाहिलं आणि आता आपल्या मंगेश्वराच्या मंदिरात आलो आहे, जिथे मगाशी पुराण वाचन चालू होतं. आता पुराण वाचन जस्ट झालं आहे आणि आता इथेही दिवे लावायचं काम चालू आहे. त्यासाठी आपली सगळी मंडळीवर चढली आहेत मगाशी सांगितल्याप्रमाणे. 11:30 झाले आहेत आता, म्हणजे 12 वाजेपर्यंत दिवे लागले जातील. आता लवकरच आरतीला सुरुवात होईल, तर आता तिथे जाऊया आपण. चला.
हे ठिकाणी तू आज उचलली ह्यावेळेस तुझ्या ताब्यात येते, तुझ्या ताब्यात की ह्यावेळे गाठा बाटा राबाच्या राबात बसव, तत्वा मोकळे कर, वार्षिक मोकळा कर. ही उचलली राबाच्या राबात बसून तू नितकरी पंचाक्षरांना गरुडन तुझी खात्री पटव, खात्री पटव, नाही तू बाहेर माझ्या राहती हो.